हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मागचा व्हिडिओ आपण विशलिंकचा टाकला होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला अकाउंट ओपन करण्यापासून लिंक टाकेपर्यंत सगळं डिटेलमध्ये सांगितलं होतं. आता जसं आपण लिंक टाकू तसं आपल्याला कमिशन भेटतच राहणार आहे. पण आपल्याला आता भरायचा आहे मेन म्हणजे bank details. तर पहिलं सांगते की माझा हा तिसरा चॅनल आहे, त्याच्यामुळे ह्या चॅनलवरती जेव्हा मला असं वेळ भेटेल तेव्हाच मी व्हिडिओ टाकेल. जसा की 2 दिवसातून, 3 दिवसातून, कधी आठवड्यातूनही व्हिडिओ येऊ शकतो. तर चला वेळ न घालवता, खूप सोपी प्रोसेस आहे bank details भरायची, खूप जास्त सोपी. पण तर पहिल्यांदा तुम्हाला एक सांगते की पगार कधी येतो. तर आज आपण जर विशलिंकचं अकाउंट ओपन केलं तर 50 दिवसा, 40 ते 50 दिवसापर्यंत तुम्ही किती लिंक शेअर केल्या, तुमच्या लिंक त्या त्या लिंकच्या थ्रू किती कमिशन भेटलं, ते कमिशन सगळं प्लस मायनस डिवायडेड सगळं होऊन 50व्या दिवशी ते आपल्या अकाउंटला जमा होतं. तुम्हाला तिथं दिसतं तुमचं किती पेड होणार आहेत 10 तारखेला. म्हणजे आता समजा आता 25 तारखेला आपलं पेमेंट जमा झालं तर तिथून पुढच्या 10 तारखेला, कोणतीही येणारी 10 तारीख, त्या तारखेला आपलं पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये जमा होतं. आणि हो, तुम्ही जर चांगल्या प्रकारे काम केलं तर तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये महिन्याला पगार येतो त्याच्या थ्रू. मी सुद्धा माझ्या लिंकच्या थ्रू 10-12 हजार रुपये असे कमवत आहे. माझा पहिलाच पेमेंट तुम्हाला माहित होतं, 9,500 एवढं आलेलं होतं. आणि फक्त लिंक टाकून आपण नाही काही काम केलं, नाही कष्ट केले तर अगदी इझी. तर चला आता पटकन वेळ न घालवता बँक डिटेल कशा भरायच्या ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि सगळ्यात पहिलं आपल्याला एक बँक अकाउंट आपलं लागतं आणि सोबतच एक पॅन कार्ड, दोनच गोष्टी आपल्याला लागतात. कोणतंही बँक अकाउंट असू द्या तुमचं, असं काही नाही की तुम्ही YouTube चॅनलला जे टाकले तेच, कुणाचंही घरातल्या कुणाचंही तुम्ही bank details भरू शकता. ठीक आहे. तर आता
तर इथे आपण सगळ्यात पहिलं ना वरती ज्या 3 लाईन दिलेत ना त्या 3 लाईनींवरती क्लिक करूया. आडव्या 3 लाईन दिसत आहेत ना त्याच्यावरती. तिथून आतमध्ये गेल्यानंतर प्रोफाईल म्हणून ऑप्शन आहे, प्रोफाईलचा ऑप्शन सिलेक्ट करायचा. इथे आपला चॅनल येतो आणि इथे खाली अकाउंट डिटेल्स येतात. याच्यामध्ये बँक अकाउंट नंबर आणि परत बँक अकाउंट नंबर आणि नेम, IFSC code आणि पॅन कार्ड नंबर एवढंच काय ते टाकायचं आहे. तर आता ही सगळी माहिती मी भरते आणि सगळी माहिती भरून झाली की मग तुम्हाला पुढचं प्रोसेस काय आहे ना ते स्टेप बाय स्टेप दाखवते. तर इथे बघा आता सगळी माहिती जी माझी होती का नाही ती सगळी माहिती मी भरलेली आहे. आता आपल्याला इथं सेव्हचा ऑप्शन येतो. इथे बघा इथं खाली सेव्हचा ऑप्शन येतो ना, त्या सेव्हच्या ऑप्शनवरतीच आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला यस प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे आणि झालं. येस प्रोसीडवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला सक्सेसफुल म्हणून लगेचच ऑप्शन येतो. तुम्ही इथं करायचं नसेल तर कॅन्सल म्हणूनही करू शकता. तर बघा इथं thank you सक्सेसफुलचा ऑप्शन सॉरी मेसेज लगेच आलेला आहे. आणि आता माझी इथं सगळे जे बँक डिटेल्स होती ना ती सगळी bank details भरून झालेली आहे.
आणि ते बघा, माझे सगळे अकाउंट डिटेल आलेले आहे. आणि आता ज्यावेळेस पण इथे पैसे साठतील ते पैसे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पाठवले जातात. एवढी सोपी स्टेप बाय स्टेप प्रोसेस होती, खूप सोपी आहे, कुणीही करू शकतं पटकन, इतकी इझी आहे.
तर एकाच मिनिटाचं काम होतं bank details भरणं आणि ते सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये शक्यतो मी इंस्टाग्रामला लिंक जी ऑटोमॅटिक लिंक जाते ना, आता समोरच्याने कुणीही कमेंट केल्यानंतर लिंक जाते त्याच्या डीएमला, तर ते कसं करायचं ते मी दाखवेन. पण पुढचा व्हिडिओ कधी येईल ते मी शुअर नाही सांगू शकत. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.